दावोसचं जे तुम्ही सांगितलं, दावोसचं जे सांगितलंय करार केला, तो जरा समजून सांगताल का की त्यांनी आधी करार केला सल्लागार म्हणून आणि त्यांनाच काम दिलंय का एक? आणि दुसरं ते जे तुम्ही आता ॲफिडेव्हिट वगैरे दाखवलं, सुमितनी ते टेंडर भरलं किंवा ते काय नेमकी विषय?
हे बघा, याच्यामध्ये सुमित ही जी कंपनी आहे तिने एका स्पॅनिश कंपनीबरोबर करार केला होता. महाराष्ट्रामध्ये इमर्जन्सी व्यवस्था ही आपल्याला प्लॅन करायची आहे, एक प्रोजेक्ट करायचा आहे आणि त्या प्रोजेक्टसाठी सुमितला कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलं, जी स्पेनच्या कंपनी, स्पेनची कंपनी बँकरप्ट झालेली आहे, फक्त त्यांचं नाव वापरून तिथं करार झाला. आता हे सगळे त्याच्यावरचे फोटो आहेत. आता ह्याच्यानंतर ह्यांनी काय करायला पाहिजे होतं की ह्यांनी प्रोजेक्ट डिझाईन करायला पाहिजे होता आणि प्रोजेक्ट डिझाईन करत असताना मग नंतर टेंडर काढत असताना सुमितला कुठेही अधिकार नव्हता त्या टेंडरमध्ये सहभाग घ्यायचा, कारण की तुम्ही जर प्रोजेक्ट डिझाईन केला असेल तर मग तुम्हाला तिथं अधिकार नव्हता. पण त्याच्यामध्ये जे डॉक्युमेंट्स मी तुम्हाला सांगितलं, याचं ॲफिडेव्हिट सुद्धा आहे आणि नोटरी सुद्धा केलेलं आहे. ह्याच्या खोलामध्ये आपण जर गेलो तर गव्हर्नमेंटच्या वेबसाईटचे फोटोज आमच्याकडे आहेत. तिथं ज्या लिंक टाकल्या गेल्या, जे टेंडर डॉक्युमेंट टाकलं गेलं, त्या टेंडर डॉक्युमेंटला सगळ्यांना एक डिजिटल ॲड्रेस असतो. तो ॲड्रेस कुठं गेला तर तो सुमितकडे जात होता. सुमितचे काही पदाधिकारी आहेत जे दुसऱ्या कंपनीमध्ये सुद्धा डायरेक्टर आहेत आणि त्या कंपनीमध्ये सुमितचे जे डायरेक्टर आहेत ते सुद्धा तिथं डायरेक्टर आहेत. आणि ह्याच्यामध्ये ज्या ज्या लोकांनी डिझाईन केले त्याचे सगळे पुरावे आमच्याकडे आहेत की हे टेंडर सुमितच्याच लोकांनी डिझाईन केलं आणि हे टेंडर सुमितलाच मिळालं. पहिल्यांदा जेव्हा सुमितला मिळालं तेव्हा बीव्हीजी नाराज झाला आणि बीव्हीजी नाराज झाला आणि त्यांनी काही ठराविक मोठ्या मोठ्या नेत्यांना भेटल्यानंतर बीव्हीजीला सुद्धा याच्यामध्ये समाविष्ट केलं गेलं. टेंडर जे पहिलं डॉक्युमेंट आलं होतं ते मग कॅन्सल झालं आणि नवीन टेंडर डॉक्युमेंट तिथं आलं आणि आता हा कॉन्ट्रॅक्ट कुठेही बिडिंग न करता या तिन्ही लोकांना एकत्रित कन्सॉर्शियम देऊन तिथं देण्यात आलं. ह्याच्यामध्ये तर असं आहे की याच्या खाली तुम्ही बीड करू नका असं सुद्धा टेंडर डॉक्युमेंटमध्ये एक टर्म त्याच्यामध्ये दिली गेली आहे. म्हणजे याच्यामध्ये सरळ सरळ हा दलालीचा प्रकार आहे. बसल्या बसल्या मोठ्या प्रमाणात पैसा काढला गेला आणि तो कदाचित इलेक्शनमध्ये मोठ्या प्रमाणात हा येणार आहे. आणि ह्याच्यावर जर कोणाला सत्तेत असणाऱ्या लोकांना आक्षेप असेल, ही फाईल घेऊन मी चर्चा करायला तयार आहे. तुमच्यात जर हिंमत असेल आणि इथं असणाऱ्या ज्या आरोग्य मंत्र्यांत जर हिंमत असेल तर मी इथं बसतो, तुम्ही इथं बसा आणि मीडियासमोर याच्यावर आपण चर्चा करू. पण आम्ही या भ्रष्टाचार या महाराष्ट्रामध्ये होत असताना कुठेही शांत बसणार नाही.